Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वर्गीय आनंद दिघे यांनी गरिबांचा कैवारी म्हणून राजकारणापलीकडे जाऊन समाजकार्य केले. सचिन जाधव. शिवसेनेच्या वतीने दिवंगत नेते स्वर्गीय आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. वंचित, पीडित, कष्टकरी, शेतकरी यांना न्याय देण्याचे काम स्वर्गीय आनंद दिघे यांनी केले. महाराष्ट्राचा ठाण्या वाघ म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली. त्यांचे कार्य कर्तृत्व युवा पिढीला प्रेरणादायी आहे. गरिबांचा कैवारी म्हणून राजकारणापलीकडे जाऊन समाजकार्य केले. त्यांच्या विचाराने शहरात शिवसेनेचा झंझावात सुरू असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केले. शिवसेनेच्या वतीने मंगलगेट येथील पक्ष कार्यालयात स्वर्गीय आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जाधव बोलत होते. याप्रसंगी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, उपजिल्हाप्रमुख आनंदराव शेळके, अनिल लोखंडे, युवकचे शहर प्रमुख महेश लोंढे, भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, रवी लालबोंद्रे, सचिन सापते, अंगद महानवर, वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हाप्रमुख ओमकार शिंदे, रोहित पाथरकर, पोपटराव पाथरे, विशाल शितोळे, परेश खराडे, पांडुरंग घोरपडे, मयूर मैड धुपधरे, भूषण तोरडमल, अक्षय भिंगारे, सुनील भिंगारदिवे, दामोदर भालसिंग, बबन थोरात, अक्षय लावंड, बंटी भिंगारे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक सव्वीस आठ दोन हजार एक एक रोजी एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा हिरा आणि ठाण्याचा ठाणे वाघ आपले आनंद दिघे साहेब आपल्यातून निघून गेले. खऱ्या अर्थानं त्यांची पुण्यतिथी करण्यामागं महाराष्ट्रामध्येच करत आहेत, पण करण्यामागं खरा हेतू असा असतो की खऱ्या अर्थानं की आनंद दिघे साहेबांचं जे काम आहे, जे कर्तृत्व आहे, ते आपण जर पाहिलं तर युवा पिढीला प्रेरणादायी आहे. खऱ्या अर्थानं आनंद दिघे साहेबांनी कष्टकरी, वंचित असू, गोरगरीब असू, त्यांच्याकडे येणारा माणूस, त्यांच्याकडून येणारा आनंद आश्रममध्ये आला माणूस की काम त्याचं झालं समजायचं. एखाद्या बहिणीचं काम असून द्या, आपण पाहतोय की त्या काळामध्ये दिघे साहेबांचे राखी पौर्णिमा असली की दोन्ही हात पूर्ण राखींनी भरलेले असायचे. एक असा सगळ्या गरिबांचा कैवारी आजच्या दिवशी त्या दिवशी आपल्यातून हरपला होता. परंतु त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे विचार हे आपल्या सगळ्यांमध्ये सर्वसामान्यामध्ये असलेले त्यांचे विचार लोकांमध्ये पोहोचावे या कारणासाठी आपण दरवर्षी या ठिकाणी पुण्यतिथी करत असतो. शिवसेनेच्या माध्यमातून असो, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून असो, अनिल भैयांच्या विचारधारेतून असो, या नगर शहरामध्ये शिवसेनेचा जो झंझावात त्यांच्या माध्यमातून जो निर्माण झालेला आहे, त्यांच्या विचार विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी युवा आणि माता बहिणी भगिनी आम्हाला या ठिकाणी साथ देत असतात. त्याच पद्धतीने या पुण्यतिथीवर निमित्त मी खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी सर्व जमले त्यांचाही मी आभार मानतो आणि साहेबांचे जाताना या ठिकाणी विचारही आपण घेऊन जावा एवढीच मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आनंद दिघे साहेब यांची पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आज त्यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. आणि आनंद दिघे साहेबाच्या विचाराने, अनिल भैया राठोड यांच्या विचाराने या ठिकाणी नगर शहरामध्ये आम्ही शिवसेनेचा झंझावत या ठिकाणी चांगल्या विचाराने काम करत आहोत. पुढील काळामध्ये अत्यंत चांगलं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि आम्हाला सगळे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साथ देतात आणि त्यांचे देखील मी सगळेजण या ठिकाणी जमलेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ठाण्याचा ठाण्या वाघ म्हणून ज्यांची ओळख होती असे वंदनीय आनंदजी दिघे साहेब यांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीसाठी पूर्ण शहराभरातून या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर त्या बदलापूरला त्या ठिकाणी झालेली घटना पाहून प्रथमतः पूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी साहेबांची आठवण झाली. त्या ठिकाणी ते जर आज असते तर त्या ठिकाणी आज त्या नाराज आम्हाला त्या ठिकाणी कठोर ते कठोर शिक्षा ही त्यांनी दिली असती, हे असं आज आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो. व आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज सर्व जमलेले पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी आज त्यांना आम्ही पुण्यतिथी अर्पण करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.